महापालिकेच्या निष्ठुर यंत्रणेने पुन्हा एक झाड तोडले. हाती मशीन घेऊन त्या झाडावर चालवताच क्षणात ते झाड जमिनीवर कोसळले. ते झाड फक्त एकटेच जमिनीवर कोसळले नाही, तर त्यासोबत त्या झाडावर राहणारी घरटी आणि पक्षीही कोसळले. त्यातील पक्ष्यांचा अत्यंत करुण अंत यामध्ये झाला. याबाबतची अधिक मिळालेली माहिती अशी की कर्नाळ पोलीस चौकीजवळ पेट्रोल पंपाच्या परिसरामध्ये एक पिंपळाचे झाड होते. त्याच्यावर अनेक पक्ष्यांनी आपली घरटी बांधलेली होती. महापालिकेने कोणतीही परवानगी न घेता झाड तोडण्यासाठी त्या ठिकाणी लोक आले. कटरच्या साहाय्याने झाड तोडण्यास सुरुवात केली. पक्ष्यांची घरटी क्षणात खाली पडली. दहावर पिल्ल्यांचा तेथे मृत्यू झाला. पिल्ल्यांच्या आईचाही त्याच ठिकाणी मृत्यू झाला. झाडांची बेकायदा कत्तल करण्यात आली. ही माहिती सामाजिक कार्यकर्ते प्राणीमित्रांना समजली. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. कोणत्याही परवानगी नसताना झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. पक्ष्यांची छोटी पिल्ली मरून पडलेली पाहून नागरिकांच्यामध्ये संतापाची लाट उसळली. प्राणीमित्रांसह नागरिकांनी झाडांची कत्तल थांबवली. पालिका व वन विभागाला कळवण्यात आले. तोवर झाड कापण्यात कटर दोरी टाकून जी व्यक्ती झाड कापत होती ती पळून गेली. महापालिकेच्या पथकाने साहित्य जप्त केले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता.